हे बघा गावाल्यानू, पाणी बघा किती भरलं आहे. हे सगळा वाहता पाणी आहे. हा ब्रिज आहे आमचा, इथून आम्ही आमच्या घराकडे जाताना रस्ता आहे, तिथे मंदिर आहे, देव आहे आमचा, रामेश्वर मंदिर आहे ते बघा तिकडे. हे बघा मित्रांनो, हा वायंगणवाडीला ब्रिज जातो, हा वायंगणवाडीचा रस्ता आहे वायंगणवाडीला जायला. आणि ही इकडची नदी आहे, ही आता बघा किती भरली आहे. दहा दिवसापूर्वी ही नदी पूर्ण खाली होती उन्हाळ्यामध्ये, आणि आता बघा काय तुफान भरलेली आहे. अरे बापरे, हे बघा एक नंबर भरलेली आहे. पाणी बघा कसला वाहता पाणी. या न- वाळामध्ये आम्ही आंघोळ करायचो. आता हे दहा दिवसापूर्वी पाणी काय नव्हता
भाई येता रे तो.
आणि आता बघा किती पाणी येईल आता. शिवा काका चाललेत बघा, आम्ही वायरमॅनाक शोधूक चाललो, लाईट गेली आहे. त्या गावचे वायरमॅन हा, यांच्यासाठी एक सलू एक लाईक तर करायलाच पाहिजे तुम्ही लोकांनी, कारण की ह्या पावसामध्ये यांची जास्त मेहनत असते. कारण यांना आता अशा ड्युट्या लागतात ना, पोल कुठे पडतो, झाडं कुठे पडतात, त्यांची जास्त मेहनत असतात ह्या पावसामध्ये. हा आमचा बाणे उचवळा आहे, इथे क्रिकेटच्या मॅची होतात आणि इथे शेती होते. तर आता भरलं आहे बघा किती, पूर्ण पाण्याने भरलेलं आहे. आता आपण तिकडे जाऊया, तिकडे तुम्हाला दाखवतो बघा कितपर्यंत पाणी लागलं आहे ते. नमस्कार मित्रांनो, मी सनी बाने आणि माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आता सध्या मी माझ्या गावी आहे, ovaliye गावी आहे. तर आज सत्तावीस तारीख आहे. स रात्रीपासून सत्तावीस म्हणजे सकाळ सकाळ रात्रीपासून सव्वीस तारीखच्या रात्रीपासून जो पाऊस पडतो, आज सकाळी सत्तावीस तारीखपासून पाऊस चालूच आहे कंटिन्यू. तर रात्रभर हा पाऊस आहे आज पडला आहे सत्तावीस तारीखला. आणि ना व्हाळं बोला नदी बोला भरा भरले आहेत पूर्ण, व्हाळं आणि नदी आहे ना पूर्ण भरलेले आहेत. आणि आपण शेती करतो तो ठिकाणी भरलेला आहे. आता आमचा हा बाणे उचवळ आहे इकडे माझ्या पाठीमागे, तिथे आता मी पहिला जातो, नंतर त्याच्यानंतर तुम्हाला मी व्हाळ दाखवतो म्हणजे किती पाणी लागलं आहे बघा या पावसामध्ये. आणि त्याच्यानंतर नदीमध्ये तुम्हाला दाखवतो, नदीमध्ये घेऊन जातो. आमचे रामेश्वर मंदिर आहे तिथे नदी आहे आपली, तिथे मी तुम्हाला घेऊन जातो. तर या पावसाने पूर्ण रात्रभर लाईट पण गेली आहे, लाईटसुद्धा गेलेली आहे, कारण रात्रभर लाईट नाही, म्हणजे एवढा पोल बिल सगळीकडे पडलेले आहेत, झाड बी पडलेले आहेत, तुफान पाऊस लागला. तर आता आपण सुरुवात करूया व्हिडिओ बनवायला. कुठे चाललात? इथेच चाललात? मासे पकडले की नाही? नाही? हा होय. हे बघा ते शेती करतात. आता पाणी बघा किती आलं इथे, लागलंय पाणी. हे बघा पूर्ण भरलं आहे पाण्याने.
आता तिथे व्हाळ आहे, आता आपण व्हाळाजवळ जाऊया, तुम्हाला दाखवतो तिथे पण किती पाणी भरलं आहे ते बघा. हे आता तुम्ही विचार करा, हा मे महिन्यात चालू आहे, सत्तावीस तारीख आहे, अजून जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर जायचे आहे. ते एवढा हा पा पाऊस पडला या वर्षी सुरुवात केली आहे. आता या दहा दिवसाच्या पावसाने म्हणजे एवढं पाणी बिणी तुम्हाला लागलं आहे, तर अजून पुढे पुढे पूर्ण ब्रिज ब्रिज पूर्ण भरलेले जातात, लोकांना जायना येण्याचे रस्ते बंद होऊन जातात, एवढा पाऊस पडतो. आता हे थोडक्यात काल रात्रीपासून पडला तेवढी अवस्था झाली आहे, लाईटसुद्धा गेली आहे. तर वायरमॅनची एक वायरमॅनला आपल्या ज्या गावचे आहेत ना त्यांना एक सल्यूट केला पाहिजे. कसं माहिती आहे, आता मी बघितला पोलवरती वरती चढून आहे ना त्यांना ते वायरिंगचं काम करायला लागते. मी शूटिंग काढू शकलो नाही कारण पाऊस होता म्हणून. तर आता पाऊस थोडा शांत थांबला आहे म्हणून मी आता हे सगळं तुम्हाला दाखवतो व्हिडिओद्वारे, कारण तुम्हाला मुंबईला असला कसं ब बघायला भेटणार नाही हे सगळा, म्हणून मी माझ्या व्हिडिओद्वारे तुम्हाला मी दाखवतो आहे. बघा हे सगळं आता हे बघा, हे बघा विहीर पण भरली आहे, तुम्हाला दाखवतो आता पाणी कुठपर्यंत लागलं विहिरीला. अरे वा, हे बघा हाताने काढू शकतो पाणी, एवढं पाणी लागलं आहे विहिरीला. बघा शिवा काका चाललेत बघा, आम्ही वायरमॅनाक शोधूक चाललो. लाईट गेली आहे ना काका, येतली ना पण लाईट येतली ना?
असं कोणाक दाखवलं?
हे चालू हा मुंबईत जाताला बघतले सगळे लाईट मान आपण शोधतो, लाईटिंग मान आहे बघ. आम्ही आता लाईट वायरमॅनाक शोधतो बाबा, कडे गायब झालो तो. <laughs> हो शिवा काकांच्या पाठोपाठ आम्ही चाललो, जे तेवढे घेऊन जातील तिथे चाललो आम्ही. बाबू काय शोधलो ना पण, हा लाईट नाही रात्रीपासून ती. पाणी बघा ना काय हिला
हो हिला यांना हड आता त्या ते जाता थंय
अजून भरता ना?
कडे त्या कुंभ्याकडे.
होय, आता हे सुरुवातीत एवढं गाव झालो पाणी बघा, अजून किती येईल मग.
म्हणजे कोण बोलता
हो, कपडे धुतात.
कपडे होणार ए
पाणी बघा कसला वाहता पाणी. या न- वाळामध्ये आम्ही आंघोळ करायचो. आता हे दहा दिवसापूर्वी पाणी काय नव्हता
भाई येता रे तो.
आणि आता बघा किती पाणी येईल आता. हे ब्रिजवरती पण पाणी येईल. भटजी काकाकडे रस्ता हा जाण्यासाठी हा.
बाबा एका घट काय लावा रे
होय
इलो हवा इलो हवा आला काय बा तुका शोधू गेलो काय किती टाइम झालो
गेलो. <laughs> तुला शोधत शोधत व्हिडिओ <laughs> तुका शोधत शोधत व्हिडिओ चालू करून येईल बघ आता.
पोरग्या तयार करीन
<laughs>
तुका शोधू गेलो मला माणसा.
तर बरं झालं भेटलंस.
हा
हो
तर काय झालं कसा काय हा
आता बघूया कॉन्ट्रॅक्टर.
पण काकाने काय सांगले
आपण काय
काका होते रे काका तो इतकं इतकं टाइम कसा दाखवतो
असं घराकडून आलो ना.
काय खा
पाणी कमी होईल का ना?
पाण्यात इतक्या पाणी जातं इतक्या. हा पण त्या समजा काय गेलो खड्या वायर खड्या
हे बघा आमच्या गावचे वायरमॅन हा, यांच्यासाठी एक सलू एक लाईक तर करायलाच पाहिजे तुम्ही लोकांनी, कारण की या पावसामध्ये यांची जास्त मेहनत असते. कारण यांना आता अशा ड्युट्या लागतात ना, पोल कुठे पडतो, झाडं कुठे पडतात, त्यांची जास्त मेहनत असते आता या पावसामध्ये. तर आम्ही आता शोधून शोधून आणलं <laughs> कारण रात्रीपासून लाईट नाही आमच्या निर्गुणवाडीमध्ये.
आमच्या वाडी सुधारला करतो लाईट.
<laughs>
अजून आमका अन्न पाणी नाही
मग नुसतं पाणी पितो सकाळपासून. <laughs>
पायापुढे चालता पाणी तर आपणच पोटात जाता पाया पायात.
होय, लाईट पेटली तर आवाज द्या.
सनी बाने सनी बाने पेटले का आमका थंडा दे.
हा थंड देऊ?
हा तिघां चौघां का
देते. हा देते देते.
बाबू बान्या आमका थंडा दे.
थंड आणि प वडापाव खाऊया, भजी खाऊया.
उद्या वडापावचे
पाऊस थांबलो बाबा कधी तो असलो पडत होतो रे.
कोण तोंड करूया आणि घरात जाऊया.
मग
अरुणाला
हो हो उभे राहा, पुढे उभे राहा.
उभं राहतोय पुढे सांग बघून उभं राहले सांग.
काम केलं बाबा, एवढं आणलं होतं का रात्रीपासून लाईट नाही ना.
वारमेन कसं का बघून काढून करून घेतो सगळं काम धरून आणलं धरून आणलं टाक.
हो धरून आणलं बाबा.
सकाळी आठ वाजता लिहून चांगलं
हेली अरे वा, पेढे वाढव्या.
कसे गेलेलो नो
<laughs>
नातू झालो ना.
अरे वा, चला काम झाला काका, फा फायनली लाईट इली. हां, आनंद झाला. हां, आणि याच्या धन्यवाद धन्यवाद एका धन्यवाद एका थंड पाणी देतो आता आम्ही.
ठीक आहे, चला चला. हे का थंड आहे, थंड. चला चला चला. अरे थंड म्हणजे चला चला थंड.
शोधून शोधून आणलो, सकाळपासून शोधतो.
सगळं आणलं पण उपयोग केलो.
<laughs> उपयोग केलो उपयोग केलो.
चल असाच बाबा आमच्या आमच्या ह्याच्यावर उभं राहू गावासारखं लवकर लवकर गेली कधी तर काय झाला तर.
लाईट इली. हो, हे पावसात असाच प्रॉब्लेम असता, लाईट जाताली येतली जातली येतली. हे बघा कसे थंडा पित आहेत लाईट इल्याच्या खुशीमध्ये ना. स्प्राईट द्या. हे बघा आता थंडा पितो आम्ही, सकाळपासून फिरतो सकाळपासून. तर हे बघा मित्रांनो, हे बघा गावाला आता हे आमच्या देवळाकडे जाताना रस्ता आहे हा.
हं?
बघा पस सगळी झाडं ना, हे पावसामध्ये हे सगळा चिखल होतो, सगळ्या माती आहे ना, ही डोंगर आहे ना, सगळं वितळतो. म्हणजे काय बोलतात काका त्याला,
डोंगर वितळांना खाली माती येता.
हे बघा
खाली माती येऊन ना ह्या सगळा भरान जातला.
भरण जाताला या. तर काल रात्री एवढा पाऊस पडला म्हणून त्याच्यामुळे हे बघा सगळं पाणी पाणी झालं, सगळं चिखल आहे. हा डोंगरातली सगळी माती हे होते वितळून.
आता ह्या झाड खाली पडा पडतला ता पडतला.
हो हे काय. आणि या रस्त्याला, या रोडला ना आमच्या पडतातच पडतात झाडं, कारण असे डोंगर पूर्ण वितळून हे होऊन माती वितळून त्याची सगळी पा झाडं खाली येतात. आता आपण मंदिराकडे जाऊया, चला. हे बघा, हे आता बोलत होतो ना, हे बघा कोसळते सगळा. जसा पाऊस जोरजोरात लागणार तसा हे सगळं वितळून माती हे खाली सगळं झाडं कोसळतात. आणि हा पुढे रस्ता आहे पकडा.
हे सगळं येता दाखवतोय बघ.
हे बघा,
चालू आहे बघा. नदीचा पाणी भरला का मैता कुठे नेतले काय झालेला हा आजारी माणसांची लय हालत होता. हं? हे बघा.
हे बघा पाणी किती भरलं आहे.
हं? हे बघा. हं?
उतरतो आणि पाणी बघा किती भरलं आहे, हे सगळा वाहता पाणी आहे. हा ब्रिज आहे आमचा, तिथून आम्ही आमच्या घराकडे जाताना रस्ता आहे, तिथे मंदिर आहे, देव आहे आमचा, रामेश्वर मंदिर आहे ते बघा तिकडे पुढे, ते बघा रामेश्वर मंदिर आहे.
वरती साईड काढ, वरती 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 साईड काढ, वरती साईड पाणी भरपूर आहे.
आणि हे पाणी असं वाहत आहे, हे बघा,
ह्याचा पोरग्या दाखवूया याचा.
हे बघा किती पाणी भरलं आहे बघा. इथे आमच्या गणपती बाप्पाचे विसर्जन होतात ह्या नदीमध्ये. हे दहा दिवसानंतर ही अवस्था झाली आहे, अजून हा मे महिना चालू आहे.
काय रे राहतो?
हे बघा, हे बघा. आणि हे पुलावरती पण असं पाणी भरतो, माझ्या गाडी जाताना हे बघा पुलावरती पण पाणी भरतो. हे रात्री पाऊस पडला जोरात त्याच्यामुळे सगळं झालं आहे.
आणि ही नदी. आता आपण असेच जे पाणी कुठे कुठे भरलं आहे ते व्हिडिओ दाखवूया. गावी आहे तोपर्यंत मी. तर तर मित्रांनो तुम्हाला आता ही नदी दाखवली आमच्या इकडची. हीच नदी आता वांगणवाडी आहे ना, वांगणवाडी त्यांचा पूल आहे. जसा हा कसा आमचा पूल आहे, ब्रिज आहे, तसं तिथे एक ब्रिज आहे, तिथे एक नदी आहे, तिथे ते लोक मासे पकडत असतात. तर आपण तिकडे आता जाऊया. ती नदी पूर्ण भरलेली आहे. ओके, हे बघा मित्रांनो, हा वांगणवाडीला ब्रिज जातो, हा वांगणवाडीचा रस्ता आहे वांगणवाडीला जायला. आणि ही इकडची नदी आहे, ही आता बघा किती भरली आहे. दहा दिवसापूर्वी ही नदी पूर्ण खाली होती उन्हाळ्यामध्ये, आणि आता बघा काय तुफान भरलेली आहे. अरे बापरे, हे बघा एक नंबर भरलेली आहे. हा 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 हे बघा का पाणी वाहता पाणी आहे. इथे बांध बांधलेला तो पण दिसत नाही आता बघा. इथे बांध होता ना, बांध होता ना
बांध पाणी था थांबव
थांबवण्यासाठी, तो आता दिसत नाही बघा. म्हणजे किती पाऊस पडला,
उन्हाळ्याचा पाणी उन्हाळ्याचा पाणी थांबवायला
उन्हाळ्यातला पाणी थांबवायला ना. बघा किती आहे मोठा
बांधारो
बांधारा बांधलेला, पण काय पाणी बघा, काय वाहता पाणी आहे. कसला पाऊस पडला म्हणजे तुम्ही विचार करा बघा, जबरदस्त ना काकानू. तिकडे गाडी गावकऱ्यांचे रूम आहे, तिथून सरळ गेलो ना तर गाडी गावकऱ्यांचे रूम आहेत त्याचे तिथे त्यांची वाडी आहे आणि इथे घर आहे त्यांची.
आहेत तिकडे घर.
आणि इथे गणपती विसर्जन करतात, मोठा सार्वजनिक गणपती बाप्पा आहे ना, इथे विसर्जन करतात गाडी गावकऱ्यांचा कुटुंबाचा.
आता पहिल्या पावसाचं पाणी
हे बघा पहिल्या पावसाचं पाणी. आता मी तिथे मासे पकडतायत ते आता तुम्हाला दाखवतो. ओके, तर ही बघितलात नदी बघा केवढी मस्त भरलेली आहे.
आता पांढऱ्या घर दिसताना त्या घरापर्यंत पाणी
हां हे बघा आता हे तर सुरुवात आहे. तो पांढरा गड दिसतोय ना तिथे सफेद कलरचा, तिथपर्यंत पाणी पूर्ण भरला जातो. इथं रोडला पाणी येतो पूर्ण, एवढा पाऊस लागतो. आता तर सुरुवात आहे.
तिकडच्या गाड्या इकडे, तिकडच्या गाड्या तिकडे.
हां, मग यांना रस्ता कुठचा असतो जायला ह्या लोकांना?
हो ना, पुढे इकडून जाणार, छोट्या गाड्या जाणार, गाड्या कुठे जाणार, तिकडे गाड्या थांबव.
इकडूनच जाणार ना, छोट्या गाड्या इथूनच जाणार. हां, आणि फोर व्हीलर तर मग यांना इथे थांबवावं लागतात बघा, इथे कुठे ते थांबवून त्यांना चालत जायला लागते. इथून फक्त बाईक आणि रिक्षा जाते. चला आता आपण मासे पकडता ते दाखवूया. काका बघा इथे आलेला. तर मित्रांनो आता ही व्हिडिओ इथंच थांबवतो मी, कारण मला आता परत चढणीचे माशांची व्हिडिओ बनवायची आहे. तेही माझ्या व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवणार आहे मी. पावसाची मजा आहे, पहिल्या पावसाची चढणीचे माशाची व्हिडिओ तुम्हाला नंतर दाखवतो मी. ओके, तर आता ही व्हिडिओ इथं थांबवतो. असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कशी वाटली तर मला कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा. Bye bye, take care.